राधे राधे सर्वांना भक्ती रंग सांग या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांची मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. आज राधाकृष्णाची झकास सुपरहिट नटखट सर्वांना भुरळ घालणारी अप्रतिम गवळण सादर करीत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनची बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. यमुनेचे निळे पाणी घडा मी त्यात भरिले, यमुनेचे निळे पाणी घडा मी त्यात भरिते. रूप माझे हे, रूप माझे हे गोरे गोरे मनी भरिते, रूप माझे हे गोरे गोरे मनी भरिते. यमुनेचे निळे पाणी घडा मी त्यात भरिते, यमुनेचे निळे पाणी घडा मी त्यात भरिते. रूप माझे हे, रूप माझे हे गोरे गोरे मनी भरिते, रूप माझे हे गोरे गोरे मनी भरिते. थोडी लाजते कानाला पाहताच मी, नाही सोबत गोपिका मी एकटी. थोडी लाजते कानाला पाहताच मी, नाही सोबत गोपिका मी एकटी. मला छेडीते, मला छेडीते रे काना तुलई कपटी, मला छेडीते काना तुलई कपटी. यमुनेचे निळे पाणी घडा मी त्यात भरिते, यमुनेचे निळे पाणी घडा मी त्यात भरिते. रूप माझे हे, रूप माझे हे गोरे गोरे मनी भरिते, रूप माझे हे गोरे गोरे मनी भरिते. काठोकाठ ही घागर मी भरली, ओली होताच माझी मी न उरली. काठोकाठ ही घागर मी भरली, ओली होताच न मी उरली. देवा ढकलून, देवा ढकलून वाटे भीती ही पाण्याची, देवा ढकलून वाटे ही भीती पाण्याची. यमुनेचे निळे पाणी घडा मी त्यात भरिते, यमुनेचे निळे पाणी घडा मी त्यात भरिते. रूप माझे रूप माझे हे गोरे गोरे मनी भरिते, रूप माझे हे गोरे गोरे मनी भरिते. धुन मंजूळ मुरलीची मी एकली, बाई जाण्याची आता वाट चुकली. धुन मंजूळ मुरलीची मी एकली, बाई जाण्याची आता वाट चुकली. सांगते सुदामा सांगे सुदामा जादू नाही ही कानाची, सांगे सुदामा जादू नाही ही कानाची. यमुनेचे निळे पाणी घडा मी त्यात भरिते, यमुनेचे निळे पाणी घडा मी त्यात भरिते. रूप माझे हे, रूप माझे हे गोरे गोरे मनी भरिते, रूप माझे हे गोरे गोरे मनी भरिते. यमुनेचे निळे पाणी घडा मी त्यात भरिते, यमुनेचे निळे पाणी घडा मी त्यात भरिते. रूप माझे रूप माझे हे गोरे गोरे मनी भरिते, रूप माझे हे गोरे गोरे मनी भरिते. आली गवळ्याची राधा, आली गवळ्याची राधा, कुठ आहे मला की दाखवा. मला लागलाय झटका लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका लवकर राधेला भेटवा. आली गवळ्याची राधा, आली गवळ्याची राधा, कुठ आहे मला की दाखवा. मला लागलाय झटका लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका लवकर राधेला भेटला. राधे तुझ्या साठी जीव माझा झाला वेडा, कसा शोभून दिसतो जगात आपला जोडा. राधे तुझ्या साठी जीव माझा झाला वेडा, कसा शोभून दिसतो जगात आपला जोडा. जरा विचार कर ग, जरा विचार कर ग नको मनी तू हटवा, जरा विचार कर ग धर नको मनी तू हटवा. मला लागलाय झटका लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका लवकर राधेला भेटवा. आली गवळ्याची राधा, आली गवळ्याची राधा, कुठ आहे मला के दाखवा. मला लागलाय झटका लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका लवकर राधेला भेटवा. राधे तुझ्यासाठी ग सोडील माझं मी गाव, तुझं सुंदर रूप आधी मला तू दाव. राधे तुझ्याच साठी ग सोडील माझं मी गाव, तुझं सुंदर रूप आधी मला तू दाव. जरा विचार कर ग, जरा विचार कर ग धर नको मनी तू हटवा, जरा विचार कर ग धर नको मनी तू हटवा. मला लागलाय झटका लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका लवकर राधेला भेटवा. आली गवळ्याची राधा, आली गवळ्याची राधा, कुठ आहे मला की दाखवा. मला लागलाय झटका लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका लवकर राधेला भेटवा. राधे ऐकून घे ग सांगतो पुन्हा एकदा, चल जाऊया दूर गावात कशाला नेल्या. राधे ऐकून घे ग सांगतो पुन्हा मी एकदा, चल जाऊया दूर गावात कशाला तुम्ही नेल्या. जरा विचार कर ग, जरा विचार कर ग धर नको मनी तू हटवा, जरा विचार कर ग धरू नको मनी तू हटवा. मला लागलाय झटका लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका लवकर राधेला भेटवा. आली गवळ्याची राधा, आली गवळ्याची राधा, कुठ आहे मला की दाखवा. मला लागलाय झटका लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका लवकर राधेला भेटवा, मला लागलाय झटका लवकर राधेला भेटवा. बिगी बिगी वाटेन यमुनेच्या काठान नाचत ठुमकत आली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली. बिगी बिगी वाटेन यमुनेच्या काठान नाचत ठुमकत आली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली. माझ्या दुधाचा भाव आहे चाराने पाव, माझ्या दुधाचा भाव आहे चाराने पाव, कशी नाचत ठुमकत आली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली. बिगी बिगी वाटेन यमुनेच्या काठान नाचत ठुमकत आली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली. माझ्या दह्याचा भाव आहे आठाने पाव, माझ्या दह्याचा भाव आहे आठाने पाव, कशी नाचत ठुमकत आली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली. बिगी बिगी वाटेन यमुनेच्या काठान नाचत ठुमकत आली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली. माझ्या लोण्याचा भाव आहे बाराने पाव, माझ्या लोण्याचा भाव आहे बाराने पाव, कशी ठुमकत नाचत आली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली. बिगी बिगी वाटेन यमुनेच्या काठान नाचत ठुमकत आली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली. माझ्या तुपाचा भाव आहे रुपया पाव, माझ्या तुपाचा भाव आहे रुपया पाव, कशी नाचत ठुमकत आली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली.
बिगी बिगी वाटेन यमुनेच्या काठान नाचत ठुमकत आली. आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली. धन्यवाद.